नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, गोव्याचे व्हिडिओ तुम्ही सगळे एन्जॉय करतच असाल. आणि मित्रांनो, एक मला कमेंट आली होती, जे मी कांद्याचा व्हिडिओ बनवला तर त्या ताईंची कमेंट आहे की लसूण कशी साठवून ठेवायची पावसाळ्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण पावसाळा जवळ आला की आपण कांदे, लसूण, मसाले सगळं काही भरून ठेवतो नाही का पावसाळ्यात. मग त्या वस्तू आपण भरून ठेवतो, मग त्या 4 महिने किंवा 5 महिने वर्षभरासाठी टिकण्यासाठी त्या पण आपण कशा ठेवायच्या असतात, त्या वस्तूंची आपण काळजी कशी घ्यायची असतात, सो ते पण आपल्याला पाहिजे. सो आपण बराच काही लसूण पण तसंच जमा करतो, जसे आपण कांदे जमा करून ठेवतो त्या तसेच. तर एका ताईची कमेंट आहे की लसूण ताई तुम्ही कशी साठवून ठेवता. सो मी आज व्हिडिओ बनवणार आहे लसूणचा, की आपण पावसाळ्यासाठी लसूण कशी ठेवायची असते जेणेकरून ती लसूण आपल्याला वर्षभरासाठी चांगली राहील आणि ती आपण व्यवस्थित अशी वापरू शकतो. तर मी इकडे हा बॉक्स घेतलेला आहे, कोणताही तुम्ही बॉक्स घेऊ शकता मित्रांनो. तर मी आंब्याची पेटी आणलेली, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल जर तुम्ही माझे सबस्क्राईब असाल तर. आणि हे आंब्याची पेटी मी ठेवली होती जपून एकदम. असं पण आपल्याकडे जे दुसरा तुमच्याकडे कोणताही बॉक्स असेल ना तोही चालू शकतो, की आपण जसं काही जे छोट्या बोलतात ना आपण तेलची पिशवी असतो ते बॉक्स असतात, ते पण तुम्ही यूज करू शकता. तर त्याला ना छोटे छोटे असे होल पाडायचे त्या पेटीला. हे बघा इकडे, सो आता हे होल पाडून झालेले आहेत. तर आपण ही पेटी साईडला ठेवूया आणि या पेटीमध्ये आपल्याला लसूण ठेवायचा आहे. म्हणजे कोणत्याही तुम्ही पुट्ट्याच्या बॉक्स कोणताही वापरा तुम्ही, तर त्या बॉक्समध्ये आपल्याला लसूण ठेवायचे. हा बॉक्स आता आपण साईडला ठेवूया. तर मित्रांनो, हे बघा लसूण आहे माझ्याकडे, मी आणली होती कल्याणवरून, तुम्हाला सांगितलं. आणि ह्या लसूणमध्ये आपल्याला पूर्ण साफ करून घ्यायचे लसूण. छोटी लसूण असेल ती तुम्ही साईडला काढून ठेवा, जी मोठी लसूण आहे ती आपल्याला चांगली आपण भरून ठेवण्यासाठी अशी साफ करून तुम्ही घेऊ शकता भरून ठेवण्यासाठी. आणि इकडे मी ना एक कॉटनचा आहे कपडा, तर उशीचे आपले मित्रांनो कव्हर असतात ना ते आम्ही यूज करते, कारण ना आपल्याला लसूण ठेवायसाठी ना कॉटनचा असा कपडा पाहिजे. तर कोणताही तुम्ही घेऊ शकता. जो माझ्याकडे जुना असं आपल्याकडे उशीचे वगैरे कव्हर असतात ना जुने, ते वापरायचे. तर यामध्ये आता आपल्याला लसूण टाकायचं आहे. सो मित्रांनो, ह्यामध्ये आता सगळी मी लसूण टाकते. मी साफ करूनच ठेवलेली आहे, साफ करून ठेवली लसूण वगैरे सगळं. आणि नंतर मग आम्ही गोव्यामध्ये गेलो. सो मग तेव्हा काय मला व्हिडिओ काढायला मित्रांनो वेळच नाही भेटला. तसं म्हटलं चला आता गोव्यावरून आलेली आहे तर एक छोटासा व्हिडिओ बनवते, कारण हे सगळ्यांसाठी युजफुल आहे. तुम्ही अशी लसूण ठेवून बघा एकदा तरी. हे आपली लसूण ठेवली आहे, तुम्ही 2 किलो ठेवा, 4 किलो ठेवा, 5 किलो ठेवा, किती लसूण तुम्ही ठेवू शकता, ती वर्षभरासाठी चांगली राहते. इथे आपल्याला छोटीशी गाठ मारायची आहे अशा प्रकारे, आणि या बॉक्समध्ये अशी ठेवायची आहे.
आणि मित्रांनो, हे आपण होल का पाडलेत माहितीये का, आणि या बॉक्स मध्येच आपण लसूण का ठेवणार आहोत, कारण कसं असतं माहितीये का, जे लसूण असते ना, लसूण तिला जास्त लाईट पण नको आहे आणि जास्त उजेड पण नाही पाहिजे, असं पाहिजे, आणि हवा गेली पाहिजे. बघा मग इकडून आता होल पाडलेले आहेत आपण, तर इकडून हवा पण जाऊ शकते आणि बॉक्समध्ये असल्यामुळे जास्त उजेड पण नाही तिला लागणार आणि जास्त लाईट पण नाही लागणार, त्यासाठी आपल्याला बॉक्समध्ये ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे. आणि हा बॉक्स तुम्ही कुठेही ठेवू शकता, पलंगाखाली टाकून ठेवू शकता किंवा किचन मध्ये ठेवू शकता, कोणत्याही ड्रम वरती ठेवू शकता. सो अशा प्रकारे जर मित्रांनो तुम्ही लसूण ठेवलात ना तर ती लसूण तुम्हाला वर्ष 2 वर्ष अशी तुम्ही वापरू शकता, व्यवस्थित राहते आणि गॅरंटी देते मी, कारण आम्ही अशीच लसूण ठेवतो. सो माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या पण आम्ही अशाच लसूण ठेवतात. सो तुम्ही पण अशी लसूण ठेवून बघा. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल आणि सगळ्यांना काहीतरी चांगली एक माहिती मिळेल. आणि सबस्क्राईब करा चॅनलला तुम्ही नवीन असाल तर, बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. गोवाचे व्हिडिओ आपले मित्रांनो चालूच आहे, ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye, see you.